बाळीवेसमधील कावळे मेडिकलच्या बोळात असलेल्या श्री धूत सारीजमध्ये सत्तावीस जून रोजी साडी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे.
धूत सारीजतर्फे शुक्रवार दिनांक सत्तावीस जून रोजीपासून बाळीवेसमधील कावळे मेडिकलच्या बोळात असलेल्या श्री धूत सारीजमध्ये साडी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून या महोत्सवाअंतर्गत साडी खरेदीवर तब्बल सत्तर टक्क्यांपर्यंत सूट देण्यात येणार असल्याची माहिती श्री धूत सारीजचे पुरुषोत्तम धूत यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला नंदकिशोर धूत, राजगोपाल धूत यांची उपस्थिती होती.
सगळं ब्रँडेड माल म्हणजे ब्रँडेड कपड्याचे सेल्स ॲक्टिव्हिटी येणार आहे, सेल्स करायला. तर आपले जे जुने साठ वर्षाचे संबंध आहे त्याच्यामुळं लोक बी आपल्याला फायदा करून देऊ लागले. आपण बी ना नफा ना तोटा ह्या बेसवर हे दोन महिने बाबा लोकांना फायदा व्हायला पाहिजे आपल्याकडनं. स्कीम म्हणजे रेट एकदम म्हणजे कमीत कमी
कमीत कमी म्हणजे किती?
सत्तर टक्केची ऑफर आहे ना आपली.
हा.
हजार रुपयाची साडी आहे समजा तर तीनशे, साडेतीनशे, चारशे असं भेटते तुम्हाला.
हा.